आज आपण बनवलेली आहे चणा डाळीची भजी. एकदम सोपी आणि खूप टेस्टी आणि खूप छान लागतात, लहान मुलंही तुमची चवीने खातील. तर चला आपण व्हिडिओ आता स्टार्ट करूया.
हॅलो फ्रेंड, तुमचं स्वागत आहे Anita's Creationमध्ये. तर आज आपण स्पेशल बनवणार आहोत, चणा डाळीची भजी बनवणार आहोत. तर त्यासाठी आपल्याला चणा डाळ लागणार आहे. हे मी भिजवून घेतलेली आहे दोन तीन तास. आणि आपल्याला ओली मिरची लागणार आहे, दोन तीन ओल्या मिरच्या घेतलेल्या आहेत, कोथिंबीर घेतलेला आहे, कढीपत्ता आणि लसूण घेतलेला आहे. आता ही पण चणा डाळ मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलेली आहे. त्यात थोडंसं आपल्याला थोडासा ओवा टाकायचा आहे आणि थोडा जिरं टाकायचं, थोडं जिरं टाकायचं आहे. आणि हे जे सगळं साहित्य आहे ते आता आपण ह्याच्यात ओताय ओतून घ्यायचं आहे, सगळं मिक्स करायचं आहे. आणि आपल्याला वाटण करायचं आहे, याचं जास्त बारीक करायचं नाही आहे, थोडं जाडसरच बारीक करायचं आहे. आता आपण हे मिक्सरला फिरवून घेऊया. हे आता वाटण वाटून झालेलं आहे, बिना पाण्याचंच वाटून घ्यायचं आहे. आणि आता आपल्याला तांदळाचं पीठ एक चम्मच टाकून घ्यायचं आहे याच्यामध्ये आणि बेसन पीठ एक चम्मच घ्यायचं आहे. चांगलं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. आता आपल्याला याच्यामध्ये मीठ चवीनुसार घालायचं आहे. मीठ घेतलेलं आहे. आता आपल्याला थोडी हळद घ्यायची आहे, थोडासा गरम मसाला, किचन किंग मसाला घ्यायचा आहे थोडासा, आणि थोडंसं तिखट पण घ्यायचं आहे, कारण मिरच्या आपण जास्त टाकलेल्या नाही आहेत, त्यामुळे थोडं तिखट पण घ्यायचं आहे. आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपल्याला हे एकदम आता हे आपल्याला मिक्स करून मग त्याचे भजी करायला घ्यायचे आहे.
छान आणि टेस्टी आहेत खूप.
लागतात भजी जर तुम्ही बनवली नसतील तर नक्की एकदा ट्राय करा आणि बनवून बघा, खूप छान लागतात चणा डाळीची भजी. जशी आपण मुगा डाळीची बनवतो तशीच चणा डाळीचीही छान लागतात. तुम्ही ही रेसिपी बनवली नसेल तर एकदा नक्की ट्राय करा. आता आपण सगळे मिक्स करून घेऊया. आपलं आता हे चांगल्या प्रकारे मिक्स केलेलं बॅटर आहे त्याच्यात मीडियम आकाराचा एक छोटा कांदा टाकून घ्यायचा आहे आणि तो पण आपल्याला आता चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
आता आपल्याला हे जे
हा बघा, आता आपला कांदा मिक्स करून झालेला आहे. आपण पाणी थोडंही टाकलेलं नाही, कारण डाळ भिजलेली होती, त्याच्यामुळे त्याच डाळ ओल्या डाळीमध्येच ही जे पीठ आहे ते कालवलेलं आहे. आणि खूप छान आणि टेस्टी लागतात ही भजी, सेम मंचुरियनसारखीच लागतात. तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर चला आता आपण ही तळून घेऊया. आपण एक एक करून टाकूया आता त्याच्यामध्ये. लहान मुलांना खूप आवडतील, कारण सेम ही मंचुरियनसारखीच लागतात भजी, त्याच्यामुळे लहान मुलंही खूप आवडीने खातील. स्नॅक्ससाठी म्हटलं तरी आपण बनवू शकतो घरी. जशी आपण मुगाच्या डाळीची बनवतो तशीच होतात, पण ही थोडी कडक होतात मंचुरियनसारखी, त्यामुळे खूप टेस्टी लागतात. चांगली भाजून घ्यायची आहेत आपल्याला मीडियम गॅसवर. आपली चना भजी तयार झालेली आहेत, छान आणि कुरकुरीत झालेले ते बघा.
सेम मंचुरियनसारखी टेस्ट येते आणि खूप छान लागतात. जर तुम्ही चणा डाळीची ही भजी कधी बनवली नसेल तर नक्की एकदा ट्राय करा आणि मलाही सांगा टेस्ट कशी लागते. आणि माझा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye friends.